शेठ भोर, महिला अध्यक्ष पूजाताई वळसे पाटील, आम आदमीचे अध्यक्ष सन्माननीय वैभवजी टेमकर, बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष त्यांचे सगळे सहकारी, किसान सभेचे अध्यक्ष त्यांचे सगळे सहकारी, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्र, युवक, महिला, सगळ्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळ्या पक्षांचे, महाविकास आघाडीचे सगळे सहकारी. बरोबर पाटील साहेबांना तीन वाजता इथून हेलिकॉप्टर टेकऑफ करायचे. मी प्रथमतः आंबेगाव तालुक्यामध्ये आल्यानंतर सर्व व्यासपीठावरील सर्व पक्षाच्या नेत्यांना आणि आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो की यावेळी निर्णय घेत असताना महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपण जी उमेदवारी दिली ही देवदत्त निकम यांना दिलेली नसून या तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेला महाविकास आघाडीनं दिलेली ही उमेदवारी आहे. त्याबद्दल आपणा सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो. या तालुक्यामध्ये अनेक कामं विकासाची झाली असतील, विकासावरती बोललं जातं, परंतु हे होत असताना मला देखील काही सवाल या निमित्ताने उभे करायचे की आज साहेब आंबेगाव तालुक्यामध्ये एवढं मोठं डिंब्याचं साडे तेरा टीएमसीचं धरण असताना एक दुर्दैव आहे की पस्तीस वर्षापैकी पंचवीस वर्ष राज्याच्या सत्तेमध्ये सहभागी असताना आज या तालुक्यामध्ये या मतदारसंघात या वर्षी देखील जवळपास एकोणचाळीस गावांना उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याकरता टँकर लागत होता. आणि दुर्दैवाची बाब का ज्या आदिवासी भागामधील सतरा गावांना पिण्याच्या पाण्याकरता टँकर चालू होता. विकास मला एवढंच समोरच्यांना विचारायचे बसलेल्यांपैकी नारायणगावला किती जण गेले त्यांनी हात वर करा. गेलेत बऱ्यापैकी. नारायणगावचं एस टी स्टँड तुम्ही पाहिले पाहिलंय ना? आणि आपलं तालुक्याचं घोडेगावचं एस टी स्टँड पाहिलंय? कसं काय वाटतं? जर साहेब पंचवीस वर्ष मंत्रीपद असता समोरच्या तालुक्यात आमदार गेल्या पस्तीस वर्षामध्ये बदललेले असताना एस टी स्टँड सरस कोणाचं आहे आणि आपलं घोडेगावचं? साहेब बसायला सुद्धा लोकांना जागा त्या ठिकाणी नाही. आम्हाला एकच विचारायचंय का गोर गरीब जनतेकरता, आदिवासी बांधवांकरता जर साधं एस टी स्टँड जर तुम्हाला बांधता आलं नसेल, एस टी तर गावगाव जातच नाही, परंतु विकास म्हणजे काय हे देखील जनतेला आपण सांगितलं पाहिजे. आज दवाखान्याच्या इमारती आहेत, डॉक्टर आहेत का? आहेत डॉक्टर. सर्पदंश झाला तरी देखील पेशंटला तिथं लस मिळत नाही. आज वेगळ्या मुद्द्यावर निवडणूक घेऊन चाललेले आहेत. आमचं म्हणणं आहे की देशामध्ये तुमचं सरकार आहे, राज्यामध्ये तुमचं सरकार आहे. आज दुधावाल्यांची काय परिस्थिती आहे? तुम्ही दुधावर बोलत नाही. सोयाबीनची काय परिस्थिती आहे? आहे का नाही सोयाबीनवाले कोणी? तेलाचा डबा केवढ्याला आणि सोयाबीनला काय रेट आहे?
चाळीस रुपये सोयाबीनला दर आणि तेलाचा डबा. तुम्ही याच्यावर बोला, बोलत नाहीत. कांद्याची निर्यात बंद करता, चाळीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी लावता, त्याच्यावर तुम्ही बोलत नाहीत. आमच्या आदिवासी बांधवांच्या हिरड्याचा कायमस्वरूपी प्रश्न तुम्हाला निकाली काढता आला नाही. किसान सभेने आंदोलन केलं आणि चार वर्षीचे पंधरा करोड रुपये हिरड्याला जर कोणी मिळून दिले असेल तर किसान सभा आणि आदिवासी कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आंदोलनामुळे हे सगळं काय झालं. आज एकच या ठिकाणी चालू आहे की दादागिरीची भाषा बोलली जाते. साहेब, मोबाईल आमचा, सिम कार्ड आमचं, तुमचं स्टेटस ठेवलं का तासाभरात फोन येतो की जयंत पाटील साहेबांचं स्टेटस कशाला ठेवलं. अरे तुला जर एवढं डोळ्यांना दुखणं होतंय तर आमचं स्टेटस वाचून बघता कशाला, हा आमचा तुम्हाला सवाल त्या ठिकाणी. आज म्हणतात त्यांनी काय केलं, काहीच केलं नाही. नेता एकटा मोठा होत नसतो. ज्यावेळी तंबू असतो त्या तंबूला देखील आजूबाजूच्या बाजूनी काय लावा लागतात, खांब लावा लागतात, तीर लावा लागतात. तुम्ही काहीच केलं नाही असं काय मानायचं कारण आहे. आजपर्यंत जे काय तुम्हाला मिळालं फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेबांचा सात वेळा तुमच्या पाठीमागे वरदहस्त होता आणि ही निवडणूक वेगळी आहे. भीमाशंकर कारखान्यामध्ये काम केलं आपण, केलं की नाही केलं? चांगला कारखाना चालला की नाही चालला? साहेब, तुमचा कारखाना पाहण्याकरता आलो आणि तुमचा पहिला वीज प्रकल्प पाहिला आणि दोन हजार सात सालामध्ये भीमाशंकरला आपण वीज निर्मिती प्रकल्प सुरू केला. त्यावेळी आदरणीय पवार साहेब केंद्रामध्ये कृषी मंत्री होते आणि आपण देखील इकडे खाली कारखान्यामध्ये अध्यक्ष म्हणून काम करत होतो की शेतकऱ्यांना चांगला भाव द्यायचा, परंतु भाग विकास निधीच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये दोन हजार तेरा आणि चौदा सालामध्ये फक्त ओढा आणि नाला खुलीकरणाचं काम जर कधी झालं असेल तर देवदत्त निकम चेअरमन असताना तेवढं काम झालं. एक कोटी पंधरा लाखाचं कारखाना, त्याच्यानंतर परत काम झालं नाही. मार्केट कमिटी देशामध्ये साहेब पहिली मार्केट कमिटी जर डिजिटल कुठली झाली असेल, मंचरची मार्केट कमिटी डिजिटल त्या ठिकाणी झाली. शेतकऱ्यांना किती रुपयात आपण जेवण देतो? पोटभर जेवण मिळतं की नाही? ज्यांनी ज्यांनी आस्वाद घेतला जेवणाचा त्यांनी हात वर करा. साहेब, हा घ्या पुरावा, देवदत्त निकमनी काय केलं का नाही केलं. ही जनता या ठिकाणी उघडे डोळा आणि बघा नीट, हे देखील आम्हाला त्या निमित्ताने सांगायचंय. आज मला एवढं सांगायचंय की एकाच विषयावरती निवडणूक घेऊन जाऊ नका. घोषणा जरा थांबवा, साहेबांचं भाषण विचार ऐकायचे. साहेबांना किमान अर्धा तास तर ठेवला पाहिजे, नाही तर मंचर सारखं उमेदवाराला तीन मिनिटं आणि कोल्हे साहेबांना सात मिनिटं बापू होते त्या दिवशी. की आम्ही तुम्हाला विचारतो, कलमोडीचं आश्वासन सातगाव पठारला दिलं होतं की नाही? हात वर करा, सातगाव पठारचे लोक आहेत का? आलं का पाणी? साहेब त्यांचं एकच म्हणणं आहे, तुमचं कलमोडीचं पाणी नको, पण आमच्या सात बाऱ्यावरचं पहिलं शिक्का काढा. आज हे तिथली सातगाव पठारची जनता म्हणते. कबलदा उपसा सिंचन योजना आदिवासी भागात करायची होती, लक्ष्मण झाली का? आणि म्हणून ते म्हणतात समोरच्या उमेदवाराकडे काय विजन आहे, ते पुढे काय करणार? आम्ही करणार, काय करणार? साहेब सगळ्यात महत्वाचं मी आपल्या साक्षीनं शब्द देतो की उद्या आपलं सरकार राज्यामध्ये स्थापन होणार आहे याची गॅरंटी त्यांना आहे. म्हणून त्यांनी काय भाष्य केलं परवा की निकालानंतर म्हणले परिस्थिती काय, गणित बदलणार. त्यांना त्यांचा पराभव मान्य झाला. कधी झाला? किती तारखेला मान्य झाला? साहेब चोवीस तारखेला त्यांनी फॉर्म भरताना ज्या मार्केट कमिटीच्या जागेमध्ये त्यांची सभा झाली त्याच जागेवर बापूंच्या आणि कोल्हे साहेबांच्या साक्षीनं आपली सभा किती तारखेला झाली? अठ्ठावीस ला. बारीक कडा कोणाची झाले? आम्ही त्याच दिवशी सेमी फायनल मारलेले आणि साहेब आता फायनल तेरा तारखेला पवार साहेब या ठिकाणी येणार आहे आणि बारी आपली घाटाचा राजा त्या ठिकाणी होणार आहे. आपलं सरकार आल्यानंतर महसूल विभागामध्ये मी तुमच्या साक्षीनं शब्द देतो की आमच्या गोर गरीब जनतेचा ज्यावेळी तलाट्याकडे काम असेल, नोंदीचं काम असेल, ते जर एक महिन्याच्या आतमध्ये झालं नाही तर या तालुक्याचा आमदार म्हणून बत्तीसाव्या दिवशी नोंद करण्याची जबाबदारी आमदार म्हणून हा देवदत्त निकम घेईल. मोजणीची कामं प्रलंबित आहेत. ब्रिटिशांच्या काळानंतर सत्याहत्तर अठ्याहत्तरला जी गटवारी झाली त्याच्यात वेगवेगळे जमिनीचे तुकडे झाले. आपल्याला पहिला कार्यक्रम हातामध्ये घ्यावा लागेल की सरकारी खर्चाने शेतकऱ्यांच्या मोजण्या करून देण्याचं काम आपल्या सरकारला त्या ठिकाणी करावं लागेल. अनेक लोक आजारी पडतात, मुख्यमंत्री सहायता निधी असतो, त्याचप्रमाणे प्रधानमंत्री सहायता निधी असतो. उद्या तुमचा आमदार म्हणून गोरगरिबांना जर हॉस्पिटलचं बिल भरता आलं नाही तर ज्या ज्यावेळी मोठ्यांच्या कार्यक्रमाला दुसऱ्यांच्या कार्यक्रमाला येईल त्यावेळी तुमच्या पुढे हा आमदार तालुक्याचा जोडी पसरेल आणि तुम्हाला म्हणेल की तुम्ही सत्कारावरती इतर कार्यक्रमावर खर्च करू नका, माझ्या गोर गरीब जनतेकरता ह्या आमदाराच्या पारड्यात काहीतरी टाका. आणि जेवढा निधी गोळा होईल तीन जणांच्या अकाउंटवरती ते तीन जणांच्या नावावर अकाउंट असेल आणि त्यातील ती रक्कम गाव सांगेल तेवढी त्या गोर गरीब पेशंटला हॉस्पिटलचं बिल भरायचं काम या तालुक्याचा आमदार करून दाखवणार. इथं तेरा तालुके आहेत जिल्ह्यामध्ये, बारा तालुक्यात एमआयडीसी आहेत. तरुणांना रोजगार देण्याकरता आंबेगाव तालुक्यामध्ये एमआयडीसी आणणार म्हणजे आणणार.
आदिवासी भागामध्ये शेजारचा जुन्नर तालुका पर्यटन क्षेत्र आहेत, आमच्याकडे भीमाशंकर आहेत आणि आंबेगाव तालुक्याला देखील पर्यटनाचा दर्जा मिळवून देणार, जुन्नर सारखा म्हणून देणार. डिंबे धरणात मासेमारी करायची, बोटिंग त्या ठिकाणी करायची. आणि साहेब मला विनंती आहे की शेती बागायत झाली, आदिवासी भागातील धरणाच्या पाण्यावर त्या ठिकाणी झाली. आज तुम्ही शेतकऱ्यांना मोफत शेती करता लाईट देताय साहेब. या आदिवासी बांधवाची पाटील साहेब शेती फक्त पावसावर आधारित आहे. इथं भात अवकाळीनं नष्ट झाला तर ह्या लोकांना काही त्या ठिकाणी खायला मिळत नाही साहेब. वस्तुस्थिती आहेत. अठ्ठावन्न गाव अशी आहेत की भात निघाल्यानंतर हाताला काम साहेब कुठलंही नाही. लोकसंख्या ही त्या परिसरामधली पंचेचाळीस हजार लोकसंख्या आहेत आणि हाताला काम नसल्यामुळं डोक्यात काम देत नाहीत आणि लोक व्यसनाधीन होत आहेत. आणि म्हणून जशी बागायती शेतकऱ्याला शेतीला लाईट मोफत मिळते, आपलं सरकार आल्यानंतर पाटील साहेब आदिवासी भागातील लोकांना घराची लाईट ही मोफत देण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आणि ते करावंच लागेल. आता एकच विषय तालुक्यामध्ये, दुसरा काहीच राहिला नाही. कुठला विषय? आता साहेबांना भाषण करायचंय, अधिक वेळ घ्यायचा नाही. साहेब म्हणतात ह्या मुद्द्यावर बोलायच्यात काय? साहेब ह्या मुद्द्यावर जो कागद दाखवला का त्याच्यावर तुमची सही आहे. आता त्यांनी लोकांना पाण्यासाठी घाबरवतात, वळसे पाटील पडले तर पाटाला पाणी येणार नाही. आणि पुढे काय लिहिलंय? गरीब लोक घाबरतात, पाटाला पाणी बंद करणार. आता जसं तुम्हाला घाबरवतात त्यांचा प्रचार करणारे आहेत का नाही? आहेत ना. आता एकच त्यांना विचारा, म्हणा जाऊ द्या मरू द्या, आम्ही इकडं पवार साहेबांच्या पाठीमागे आहेत, आमच्या पाटाला नाही पाणी येणार, आमचा माल जळण, पण तुमच्या पुरतं तर सोडायला सांगा तेवढं. आमचं जळण त्यांचं हिरवं राहणार आहे का? अरे बनवा बनवी करावी, पण त्याला काहीतरी धागादोरा असला पाहिजे. की साहेब सगळ्या गोष्टी मी पुराव्यानिशी बोललेलो आहे, मीडिया पुढे देखील सांगितलेलं आहे. हा बोगदा हेच या तालुक्याचे आमदार, राज्याचे कॅबिनेट मंत्री असताना कृष्णा खोरे महामंडळाने सोळा पाच दोन हजार सहाला त्याला मान्यता दिली. त्यावेळी राज्याचे कॅबिनेट मंत्री असताना आमचा पहिला सवाल की पवार साहेबांना सोडताना म्हणता पाण्याकरता सोडलं, पवार साहेबांच्याच काळात तुम्ही कॅबिनेट मंत्री होते, ज्यावेळी कृष्णा खोरेने ठराव मंजूर केला त्यावेळी तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा का दिला नाही? नंबर दोन, वीस दोन दोन हजार अठराला तुम्ही विरोधी पक्षात होतात, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते. तुम्ही हे पत्र त्यांना दिलं की डिंबे धरणाच्या पाण्या पातळीची निश्चित करावी, डावा कालवा दुरुस्त करू नये आणि डिंबे माणिकडोह बोगदा करण्याकरता त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात यावी. हा दुसरा पुरावा धरा. सहा दोन हजार बावीसला अजितदादा उपमुख्यमंत्री होते आणि तुम्ही साहेब जलसंपदा खात्याचे मंत्री होते. त्यावेळी वाय बी सेंटरला जी मीटिंग झाली तेवीस जून बावीसला, त्यावेळी डिंबे धरणाचा बोगदा जो करायचा आहे त्याची पाण्याची पातळी ही साडेनऊ टीएमसी ला करण्यात यावी असा ठराव तुमच्या बैठकीत करण्यात आला. सगळे अधिकारी उपस्थित होते आणि साडेनऊ टीएमसीच्या वर करावा. पहिली सही आहे माननीय दिलीप वळसे पाटील गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, दुसरी आहे तुमची जयंत पाटील मंत्री जलसंपदा आणि तिसरी सही आहे रोहित दादा पवार आमदार कर्जत जामखेड. त्याच्यानंतर चौथं जे पत्र आहे हे दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस ला पवार साहेबांची साथ सोडल्यानंतर एक वर्ष झालं, ते राज्याचे सहकार मंत्री होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की डिंबे बोगद्याची तळपातळी अंतिम झाल्यानंतर या बोगद्याचा कुकडी प्रकल्पाच्या चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये समावेश करावा. साहेब, आता जर याला प्रशासकीय मान्यता जर नसेल तर हा बोगदा मंजूर आहे का, हा आमचा तुम्हाला सवाल आहे. ते म्हणतात बोगदा रद्द झाला, जर प्रशासकीय मान्यता जर असेल तर त्यांनी शासनाचा शासन निर्णय लोकांपुढे त्या ठिकाणी पब्लिश करावा आणि जर तो प्रशासकीय मान्यता असेल तर तो रद्द केल्याचा देखील शासन निर्णय दाखवावा आणि नसेल तो त्या ठिकाणी दाखवता येत तर जनतेची जाहीर माफी त्यांनी त्या ठिकाणी मागितली पाहिजे, असं देखील आम्हाला त्या निमित्ताने सांगायचे. आणि पुढचा विषय आहे का ज्या फुलवडे तळेघरमध्ये, फुलवडे बोरघरमध्ये त्यांना जो बोगदा करायचा आहे ती गावं साहेब पेसा कायद्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी येत आहेत आणि तिथं आदिवासी भागातले कोण आहेत हातवर करा. तुमच्या भागात जर काही करायचं असेल तर कोणाची परवानगी लागते? हा, ग्रामसभेची. मग तुमच्या ग्रामसभेत बोगद्याचा निर्णय झाला का? मग बोगदा होऊ शकतो का? जर माळींची घटना त्यावेळी म्हणले पडकाईमुळे पोकलँड चाललं, पोकलँडमुळे डोंगर हादरला आणि माळींची दुर्घटना घडली. आता जर माळीण फुलवड्याच्या बोरघरच्या शेजारी आहे, हा जर बोगदा जर त्या ठिकाणी करायचा असेल तर तो टिकावानीच करावा लागेल ना, खोरण टिकाव. मी एकच सांगतो साहेब, या तालुक्यामधील पाण्याचे जे प्रश्न आहेत, आदिवासीच्या शेतीकरता उपसा सिंचन, सातगाव पठारवरती शेती करता पाणी, थिटेवाडी धरणामध्ये त्या ठिकाणी असणारं सोडायला लागणारं पाणी आणि लोणी धामणीच्या परिसरामध्ये शेतीसाठी लागणारं पाणी, जोपर्यंत या मतदारसंघातील पाण्याचा शेतीचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत उद्या या तालुक्याचा आमदार म्हणून डिंब्याच्या धरणाच्या पाण्याच्या एक थेंबाला देखील धक्का लागून देणार नाही. आणि जर धक्का लावण्याचा कोणी प्रयत्न केला तर सगळ्यात पहिली डिंबे धरणामध्ये जल समाधी घेण्याचं काम हा तुमचा आमदार देवदत्त निकम म्हणून त्या ठिकाणी करेल. आणि मला एकच वादा करायचा आहे या निमित्ताने की या तालुक्यामधील एकोणचाळीस गावामध्ये पिण्याच्या पाण्याकरता उन्हाळ्यामध्ये टँकर आहेत. साहेब, मी एकच शब्द देतो, जी योजना आहे ती मी आपल्याला सांगतो की या एकोणचाळीस गावामध्ये ज्यावेळी पिण्याच्या पाण्याकरता टँकर चालू करावे लागतात, पहिली सही लोक आमदाराकडे येतात, टँकर चालू करा, ते बीडीओला सांगतात, बीडीओ शिफारस करतो, तहसीलदार त्या ठिकाणी शिफारस करतात आणि शेवटची सही करतात ते कलेक्टर करतात. जर चारही माणसं पिण्याच्या पाण्याकरता जर बंद बाटलीतलं पाणी पित असेल तर आमच्या एकोणचाळीस गावांमध्ये जिथं टँकर चालू आहेत त्या गावांमधल्या जनतेला जर नदीतून कुठून तरी घाण पाणी टँकरमध्ये भरून ते विहिरीमध्ये गाळात सोडलं जातं, ते गढूळ पाणी जर प्यायला मिळत असेल तर उद्या आपलं सरकार आल्यानंतर एक आमदार म्हणून माझं वचन आहे का ज्या ज्या महिलांच्या डोक्यावर हंडा आहे तो खाली घेण्याचं काम हा आमदार करेल आणि तुम्हाला बंद जारमधून आरो प्लांटचं शुद्ध पाणी गॅसच्या सिलेंडर सारखं घरपोच करण्याचं काम त्या ठिकाणी करेल. एवढंच सांगतो आणि जाता जाता एवढंच सांगतो की आमदार निवडून आल्यानंतर जी काही विकास कामं असतील त्या विकास कामाकरता जनतेला आमदाराच्या दारात तासन तास उभं राहावं लागणार नाही. हा आमदार जनतेच्या दारात येणारा त्या ठिकाणी असेल. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.